Hi hello family, येळकोट येळकोट जय मल्हार. तर हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही कुठे जात आहोत हे तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल पाहून लक्षात आलं असेल आणि जो मी साडी जे वेअर केलेली आहे त्या साडीचा कलर पाहून पण तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण कुठे जात आहोत. तर आज आम्ही जात आहोत पुण्याच्या जेजुरी खंडोबा इथे. तर जेजुरीला इथे आपण जात आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत आणि कसा वाटतो तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पंढरपूरहून तर आता आपण आहोत इथे दिवे घाट, बघू शकतो तुम्ही. आळंदीवरून पंढरपूरला जाताना हा घाट लागतो. किती मोठा आहे आणि डोंगराळ भाग आहे पूर्ण, बघू शकतो. आणि वळणाची अशी वाट आहे हे.
माझी स्वप्न पूर्ण होते, माझी इच्छा पूर्ण होते. तर खूप दिवस झाला, म्हणजे खूप दिवसापासून मला जेजुरी खंडोबाला जायचं होतं, पण होत होतं असं की सुट्ट्या वगैरे राहत नव्हत्या, रातची स्कूल वगैरे असायची आणि नेहमीची आपली धावपळ आणि नेहमीचं जर आपलं काम म्हटलं तर आपण कुठे जायचा विचारच नाही करत. तर असंही मी इकडे पुण्याला आलेली होती आणि मी इकडे बघितलं नेक्स्ट अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी करिश्मा दिला भेटलेली होती आणि काही ह्याच्या निमित्ताने मी इकडे आलेली होती. तर सर्वात इम्पॉर्टंट माझं भेटणं पण झालेलं होतं. तर तशीच माझी इच्छा होती की हे पण माझी इच्छा पूर्ण व्हावी आणि मी जेजुरी खंडोबाला वगैरे जावं, कारण राज पण होता सोबत, तर त्याला पण नंतर सुट्ट्या वगैरे नसतात आणि आपण ठरवून तर असं काही नाही होऊ शकत, कारण ठरवून जर असं आपण जायचं वगैरे म्हटलं तर लवकर तो काही दिवस येत नाही. तर योगायोग होता की आम्ही इकडे आलेलो होतो आणि माझी पण इच्छा खूप होती की एवढ्या जवळ आलो तर आपण तर जाऊन येऊयात वगैरे. आणि राज पण सारखं म्हणत होता, मी म्हटलं होतं इकडे खंडोबाचं मंदिर वगैरे आहे, म्हणजे मल्हार वगैरे आहे, तर तो बोलला की मला जायचं आहे मम्मा तिथे, आपण जाऊयात. तर माझीही खूप खूप इच्छा झाली आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत. तर बघू शकतो तुम्ही लोकेशन वगैरे इथे बाजूचं कसं आहे आणि कोण कोण इकडे आला होता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय झालं राज, भूक लागली? ते ओट बघ कसे झाले ओलून तुझे. लिप केअर लिप बाम लावत होते तर लावत नव्हता. मॉर्निंगला एवढी घाई होती की कधी बाहेर पडू असं झालं होतं. कुठे जायचं म्हणलं की अगोदर काय म्हणतात ते गुडघ्याला भाशिंग बांधल्यासारखं बांधून रेडी असते राज, है ना? <laughs> आता बाहेर पडलं, सासवडमध्ये आहोत आम्ही. आता ऊन तर लागत आहे खूप आणि आमचं चालू झालेलं आता भूक लागली, तहान लागली, है ना राज? आ हो. आता कुठे जेवण करायचं? जेवणच नाही आपल्याकडे.
जेवण नाही, काय नाही, चला आता निघायचं, ऊन लागायले खूप.
तर आपण टू व्हीलरवरती जात होतो आणि राजला लागलेली होती भूक, तर त्याला मी बिस्किट वगैरे दिलं खाण्यासाठी. आणि आपण टू व्हीलरवरती जात होतो तर आपल्यासाठी हा नवीन रस्ता होता, तर आपल्याला मॅपच्या हेल्पने वगैरे जायचं होतं. तर बघूयात आपण पुढचा रस्ता कसा असतो.
आता ॲड्रेसचं कन्फ्युजन करता करता आम्ही आता मॅप लावलेला आहोत आणि मॅपच्या हिशोबाने जात आहोत. तर बघूयात आता कसं कसं मॅप जातो आणि आपल्याला व्यवस्थित ठिकाणी आपण पोहोचतो का आणखीन काय आपल्या मॅपमध्ये चुकीचं निघतं बघूयात. तरी कधी कधी मॅपमध्ये पण रॉंग दाखवतात आणि परत आपलं चुकत असतं रस्ता वगैरे. तर आता आपण मॅप लावलोत आणि निघालोत परत सासवडमधून पुढे.
फायनल कमान आलेली आहे, म्हणजे आपण आलेलो आहोत खंडोबा देवस्थान येथे, आपल्या फायनल पॉईंटला पोहोचलेलो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आलो आपण. कुठे चाललो सोना? हं? देखो देखो, जय मल्हार. खंडोबाला चाललो. आलो आपण. खूप दिवसाची इच्छा, स्वप्न आपलं आज पूर्ण होणार आहे. जे बाप्पाला जायचं होतं ना तुला ह्या? आलो आपण. आलोत आपण आता इथे. तर गाडी वगैरे पार्क केली इकडे. राजला भूक वगैरे लागली, अगोदर त्याला काहीतरी खायला वगैरे द्यावं. आणि मीही मॉर्निंगपासून काही खाल्लेलं नाही आहे, चहा पण घेतलेला नव्हता मॉर्निंगला मी, कारण मी चहा जास्त घेत नाही त्याच्यामुळे. आता आलोत, बघूयात काही खाल्लं तर खाल्लं किंवा मग मी नंतरच वरी जाऊन आल्यानंतरच खाईल. कारण आता इथे आलो तर मला कधी कधी असं वर जावं असं झालं आहे आणि कधी खंडोबाचं दर्शन वगैरे घेऊ, कारण खूप दिवसाची माझी इच्छा होती. अगोदर आलेली मी पण थोडीशी तेव्हा लहान होती आणि इतकी काही समज नव्हती, पण जसं जशी आपल्याला समज येते तशी आपल्याला खूप माहिती घ्यावं असं वाटते आणि जे असं आपली इच्छा आहे, स्वप्नपूर्ती आहे, तिथे लवकर जायची इच्छा होते, तर ते माझे स्वप्नपूर्ती आज पूर्ण होणार आहे.
तर फायनली आपण इथे तर आलेलो आहोत, पण राजचं इथे आल्यानंतर चालू झालं की त्याला भूक लागली वगैरे, कारण मॉर्निंगला निघताना त्याला खा बोललं तर तेव्हा तो काही खाल्लाच नाही, कारण त्याला नवीन ड्रेस वगैरे घालायचं म्हटलं की खूप इच्छा असते बाहेर कधी जातोय आणि कुठे जातोय ते लवकर निघावं असं. तर त्याने घरी काही खाल्लं नाही, त्यामुळे त्याचं रस्त्यामध्ये चालू झालं की मम्मा भूक लागली वगैरे. पण त्याला काहीतरी समजवून मी बिस्किट दिलं. मी जास्त बिस्किट देत नाही, पण गाडी थांबून कुठेतरी नाश्ता करणं किंवा जेवण करणं हे शक्य नव्हतं, कारण ऊन वगैरे खूप लागत होतं आणि ऊन म्हटलं की त्यालाही ऊन लागेल, तोही मीही आजारी पडेल याचं मला खूप टेन्शन होतं. त्याच्यासाठी मी त्याला फक्त बिस्किट दिलं, समजवलं आणि परत आम्ही कंटिन्यू निघालो.
तर इथे राजच्या तोंडावरती वाजलेले आहेत 12, कारण याला जेवण कर म्हटलं तर हा जेवण करत नव्हता. याची भूक याची होती की याला काहीतरी आईस्क्रीम वगैरे खायचं किंवा चॉकलेट वगैरे असं काहीतरी त्याची इच्छा झालेली. आता मी म्हटलं तुला भूक लागली होती तर कर आणि खा ना, तर तो बोलला की नाही, मला नाही खायचं आहे काही. तर इकडे घेतलेला आहे मिसळ पाव आणि आता मग थोडंसं हा टेस्ट करत होता. आणि इकडे आमच्या सासूबाईंनी दिलेला होता आमच्यासाठी डब्बा, आम्ही घरून निघते वेळेस. तर इथे थोडंसं डब्बा आणि मिसळपाव वगैरे हे सगळं खाऊन म्हणजे मलाही शक्य वाटत नव्हतं, कारण पायऱ्या वगैरे इतक्या चढायच्या होत्या. मॉर्निंगला पण मी काही खाल्लेलं नव्हतं आणि रात्री थोडीशी तब्येत ठीक नाही म्हणून रात्री मी काही जेवण नव्हतं केलेलं जास्त, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं खाऊन घेतलं आणि परत आम्ही निघालो. तर चला आपण आता जाऊयात वरती आणि घेऊयात खंडोबाचं दर्शन वगैरे. राजनी पण इथे खाल्ला आणि आम्ही जेवण करून निघालो कंटिन्यू.
कोणती नाही येतच नाही आता.
तर जास्त प्रसन्न आपल्याला तेव्हाच वाटत असतं. आपण कुठल्याही मंदिराच्या दरबारात वगैरे जात असतो किंवा मंदिरही आपण दुरूनही पाहिलं तरी आपल्याला खूप प्रसन्न असं वाटत असतं. तर इथे आम्ही आलेलो होतो, मला दुरूनच का पाहिलं होतं ना तेव्हाच मी खूप हॅपी झालेली होती. आणि ते मला खूप म्हणजे असं मी कुठल्या व्हिडिओजमध्ये वगैरे पाहिलं होतं की ते सगळा भंडारा वगैरे असं असं म्हणजे पायऱ्यावरती वगैरे पडलेला आणि येलो कलरची साडी, ड्रेस असं काहीतरी घालून जायची माझी खूप इच्छा होती. तेही माझी इच्छा झाली पूर्ण आणि मला छान दर्शनही भेटलं इथे. तर येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदीचा उदय उदय असं राज इथे म्हणत होता आणि सतत खंडोबाचं वगैरे इथे वरती जाते वेळेस नाव घेत होता. तर फायनली इथे बघू शकतो तुम्ही आपण कुठे आलेलो आहोत. जर हे नाव पूर्णपणे वाचता आलं तर त्याचे खाली कमेंट करा आणि नाव काय आहे नक्की सांगा. ते नाव काय आहे मी तर क्लिअरली वाचून नाही सांगणार आहे, पण आपण कुठलं देवस्थान आहे, आपण कुठे आलेलो आहोत ते तिथे नाव आहे. आणि कोणी गेलेलं असेल तर पटकन तुम्हाला लक्षात येईल आणि कमेंटही लवकर करता येईल तुम्हाला. तर इथे डेली इतकी गर्दी असते, तर ही गर्दी काहीच नाही आहे, पुढे आणखीन तुम्हाला पाहायला भेटेल किती गर्दी आहे ते, कारण पायऱ्यावरती जातानाही येत नव्हतं एवढी गर्दी होती. आम्ही कुठेही निघालो की राज थोडंसं लाडातच येतो, त्याला तर उचलूनच घ्यायची इच्छा असते खूप. तरी ते मी चप्पल वगैरे सोडली आणि त्याची चप्पल त्याच्याच पायामध्ये होती, त्याने नाही सोडलेली होती. तरी ते चप्पल वगैरे साईडला सोडून थोडंसं ऊन होतं पण इतकं काही ऊन लागत नव्हतं आणि माझी इच्छा होती की मी चप्पल वगैरे खाली सोडूनच वरती दर्शनासाठी वगैरे जावं. तर मी फायनल चप्पल सोडूनच खाली आलेली आहे. आणि राज जो आहे तो आता इथे बघू शकतो तुम्ही कसा करतो धिंगाणा वगैरे चालू ते सगळं पाहिल्यानंतर, आणि जोरजोरामध्ये तो गाणं वगैरे म्हणत होता खंडोबाचे.
सगळीकडे इथे भंडाराच उधळत होते. तर राज म्हणत होता, मम्मा हे डोळ्यामध्ये माझ्या धूळ वगैरे चालली. तर मी बोलले राजला की तो धूळ नाही, जे बाप्पाचा आशीर्वाद वगैरे असतो आणि ते आल्यानंतर असंच होत असतं. तर त्यालाही नंतर खूप आवडला की कलर लावले का मम्मा, हा बोलला हा. मी थोडंसं समजवलं त्याला. तर परत आम्ही आता इकडे आलेलो आहोत. तर इथे दर्शन घेऊन आता इथे जे आहे तर असं बोलतात की आपली इच्छा वगैरे काय आहे, म्हणजे आपल्या मनामध्ये काय विश आहे हे कंप्लीट करायची, आपल्या मनामध्ये बोलायची आणि तिथे आपण असं 1 रुपयाचा शिक्का वगैरे लावायचा असतो. तर मी माझ्या मनामध्ये एक विश पकडली आणि ते लावलं. तर ते माझी इच्छा पूर्ण होईल असं लवकरच मला वाटतंय, कारण ह्याच्या अगोदर मी एका ठिकाणी असंच केलेलं होतं. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुळजापूरमध्ये पण असंच केलेलं होतं मी. तो व्हिडिओ आलेला नाही आहे, पण लवकरच येईल. आणि इथेही केलेलं होतं. तर माझी ही इच्छा लवकरच खरं पूर्ण होणार आहे आणि इथे जेजुरीचा आशीर्वाद पण मला भेटलेला आहे. तर हे पण बघू शकतो तुम्ही, इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे की मी 1 रुपयाचा शिक्का लावलेला होता आणि तो तिथेच चिपकून बसलेला आहे.
अभिषेक.
तर इथे श्री विष्णूच्या पादुका, हे कुठल्याही रील्समध्ये वगैरे तुम्ही पाहिलं असेल की ते हाताने वगैरे म्हणजे हे करतात. तर तशी माझी इच्छा होती इथे खूप करायची, पण काहीतरी बंधनामुळं म्हणजे काहीतरी कारणामुळे ते बंद केलेलं होतं इथे. तर वरून वरती त्याला पूर्ण बघू शकतो, तिथे पोतं वगैरे हे पूर्णपणे झाकलेलं आहे आणि स्टीलचं त्याला पूर्ण पॅकिंग करून ठेवलेली आहे. फक्त त्याला आपण पाहू शकतो, टच पण नाही करू शकत, अशा पद्धतीने तिथे पूर्ण पॅक केलेलं होतं. तर मी फक्त दर्शन वगैरे घेतलं आणि बघूनच खूप हॅपी झाली.
मलाही तिथे
व्हिडिओ काढायची इच्छा झाली, पण नंतर वाटलं की जाऊ दे, व्हिडिओ नाही काढला तर ठीक आहे, पण आपल्याला आशीर्वाद भेटले हेच खूप आहे. तर आता आपण इथे पुढं खंडोबाची पालखी बघणार आहोत.
चंदनपुरी भानुबाईची मेंढरावळीत चंदनपुरी देव धनगर झाला. अरे सोन्याची जेजुरी जेजुरी मल्हार भक्ती प्रेमासाठी भानुबाईची मेंढरावळीत चंदनपुरी.
तर राजला इथे घ्यायची होती अंगठी, कारण त्याने खूप जणांच्या हातामध्ये पाहिलं होतं, तेव्हा बोलला अंगठी घ्यायची, पण अंगठी त्याच्या साईजची नसल्यामुळे ते मी कडं घेतलेली आहे त्याच्यासाठी. तर याच्या अगोदरचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे, म्हणजे थोडंसं मी दाखवलं की ते वाजवत होते खंडोबाबद्दल, म्हणजे म्हाळसाबद्दल वगैरे बोलत होते. तर साथीदार जर कट्टर असेल आणि प्रेम करणारा असेल आणि शेवटपर्यंत जर त्याची निभवायची इच्छा असेल तर कुठल्याही कंडिशनमध्ये शेवटपर्यंत साथ देतात, प्रेम निभवतात, म्हणजे ते नातं निभवतात. तर मला खूप काही बोलायची इच्छा होती, पण मी बोलणार काहीच नाही आहे. तुम्हा सर्वांना लक्षात आलंच असेल ते व्हिडिओ पाहून की साथ देणारे कुठंपर्यंत साथ देतात ते. तर कुठल्याही कंडिशनमध्ये एकमेकांना समजून घेता आला पाहिजे आणि समजूतदारपणा हा खूप पाहिजे. आणि मेन सांगायचं म्हणजे आत्तापर्यंत त्या दोघांनी एकमेकांना पाहिलं सुद्धा नाही आहे, त्यांना डोळे पण देवाने दिलेले नाही आहेत. तर खरंच प्रेम करणारे इच्छा असेल तर शेवटपर्यंत साथ देतात. आणि मेन म्हणजे कुठल्याही कंडिशनमध्ये आपल्या साथीदाराची म्हणजे आपल्या लाईफ पार्टनरची साथ सोडत नाहीत, हे त्या दोघांना पाहून लक्षातच आलेलं असेल.
दाखव कडं आलं का तुला? छान दिसायले ना? आवडलं ना राज? कसं आहे? हा? ऊन लागायले. कडं आवडलं राज? दाखव मला, दे ना, मला दे ना. छोटी साईज आहे. कोण घेतलं तुला? हं? कोण घेतलंय राज तुला? दाखव काय घेतली मम्मानं. तू मम्माला काय घेतलंस? काहीच नाही. चला चला चला, ऊन लागायला, चला पटकन.
तर फायनली फॅमिली आपलं इथे दर्शन झालेलं आहे. तर ऊन तर खूप झालेलं आहे, हे दुपारच्या नंतरची वेळ होती आणि ऊन हे जास्त वरचेवर वाढतच होतं आणि उन्हाळा म्हटलं तर आता ऊन हे वाढणारच आहे नेहमी. तर आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.